नमस्कार, माझं नाव अश्विनी नितीन गोरखे. अहिल्यानगरमध्ये आज आपण आलो आहोत. अ, जाणून घेऊया प्रियंका मॅमकडनं आपल्या सनेजची डे नाईट कुंकुमादी ऑइल आणि टोनर या प्रोडक्टविषयी.
नमस्कार.
नमस्कार.
टोनर वगैरे यूज करून मी अं, पहिले स्किन हायड्रेट होती आपली, त्यानंतर डे क्रीम वरती बेस बसवला होता, तो पण सुंदर असा झाला होता ब्राईडचा, तो लॉंग लास्टिक झाला होता आणि रिव्ह्यूज पण आले होते की बेस्ट मेकअप झाला आहे म्हणून मॅडम. अं, ठीक आहे. अं, त्यानंतर ना कुंकुमादी ऑइलनी पण एक आपल्या लेडीजसाठी एज कमी दिसावं यासाठी कुंकुमादी ऑइल हे बेस्ट रिझल्ट पण देतं आणि आपल्यासाठी एक सिक्रेट पण आहे पाहिजे मॅडम.
ओके ओके म्हणजे मॅम, मला वाटतंय की आ- आज आहे ना आपला हा व्हिडिओ बऱ्याच काही लेडीज ऐकणार आहेत, तर मला वाटतंय की आपण त्यांना खूप छान सिक्रेट सांगतोय की कुमकुमादी ऑइल आहे ना, ह्या आपल्या प्युअर केशर जोजोबा ऑइल यांच्या सोबतीनं तुम्ही अ, तुमचं एजही कमी अ, सांगू शकताय, भलेही तुमचं एज किती का असेना. तर मला वाटतं हे टॉप सिक्रेट आहे आपल्या लेडीजचं.
हो हो चार ते पाच वर्षांनी तरी एक छोटं दिसतंय मॅडम त्यांनी.
ओके.
त्यानंतर जे कंटिन्यू करत राहा, फक्त दोन ते तीन महिने कंटिन्यूच ठेवलं सातत्य तर नक्कीच, अगदीच मी म्हणते शंभर टक्के ही लेडीज मला छोटी दिसणार आहे वयाने तिच्या एजपेक्षा, म्हणजे ओरिजिनल एजपेक्षा.
ओके. एजपेक्षा. मॅम, मग बेस्ट रिझल्ट आहे या कोंबोचा आणि प्लस प्लस आयुर्वेदा बेसवरती आहे आणि अ, आपली अ, जी काही रेंज आहे परचेस करण्याची, तीही मार्केटच्या मानानं मला वाटतं कमी आहे.
हो. हो. कमी आहे, कमीच आहे, त्या मानाने कमीच आहे.
ओके. आणि मॅम, आपण याचे काही दुष्परिणाम देखील नाही आहे, तर मार्केटमध्ये अशी विदाऊट केमि केमिकलची आयुर्वेदिक बेसवरती प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आली पाहिजेत.
हो. आलीच आलीच पाहिजे. उलट त्याच त्यातनं बरंच आपल्याला बेनिफिट भेटतोय आणि अं, आयुर्वेदिक मांडल्यानंतर ना अं, चेहऱ्यावरती काही असे म्हणजे प्रॉब्लेम होण्यापेक्षा आयुर्वेदाच्या सोबतीने गेलेला कधी पण चांगलंच, बेस्टच.
प्रत्येक एक बेस्टच. तर लेडीज सगळ्यांसाठी अ, खूप छान कोंबो आणला आहे सनेजनं, तर you can use and share. Thank you.
Thank you.